ओझर नंबर एक, ओझर नंबर दोन, राष्ट्रवादीचे सर्व कार्यकर्ते, सर्व पदाधिकारी, माझ्या महिला वर्ग, सर्वांचं मी आमच्या ग्रामपंचायततर्फे सहर्ष स्वागत करते. साहेबांबद्दल मला जर बोलायचं ठरलं तर गेल्या वर्षी साहेब शाळे शाळेमध्ये आले होते, त्यांचा वाढदिवस होता आणि तेच मला कारण मिळालं की मला साहेबांसंग बोलायला काही मिळतच नाही. प्रत्येक जण पुढारी जातो, पुढे जातो, पण मी मागच राहायची. परंतु मला वाटलं साहेबांशी बोलावंच म्हणून शाळेमध्ये सगळी मीटिंग भरली, साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. साहेबांना बोलले, साहेब आमच्याकडं एवढी परिस्थिती अशी आहे, एकतर पुनर्वसित गाव, आमच्याकडे काय सोयी सुविधा काहीच नाही. आणि त्यातून विषय मी काढला आपल्या हायस्कूल शाळेच्या मुलांचा, हिवर भोरवाडी, यंदे हुर आणि आपली ओझरची मुलं. अहो काय परिस्थिती त्या पाटाची, कॅनाची, रस्त्याची परिस्थिती होती. साहेबांना बोलले, अहो ह्या मुली येत्यात अक्षरशः त्यांचे स्कर्ट भरतात, त्यांचे कपडे भरतात, पण साहेब काही करा आम्हाला पाटाचा रस्ता पहिला झाला पाहिजे. परंतु साहेबांनी आठ दिवसाच्या आतमध्ये खडीकरण मुरमीकरण करून घेतलं आणि त्यांच्याबद्दल मला खूप अभिनंदन वाटतं की खरंच जर काम करायचं असलं तर साहेबांना सांगावा. त्यानंतर जवळजवळ आपल्याला तीन कोटीची तीन कोटीची कामं साहेबांनी आपल्याला या ओझर नंबर मध्ये दिलेले, मी त्याबद्दल त्यांचं पण पुन्हा एकदा अभिनंदन करते. आणि त्याचप्रमाणे मांडेवाडीतले चाळीस लाख रुपये, ज्या मांडेवाडीमध्ये वस्तीत जायला रस्ता नव्हता, साहेबांनी आम्ही तो पानांमधून घेतला, परंतु आम्हाला काम मंजूर नाही झालं. साहेबांकडे लोक मांडेवाडीतली गेली, मी स्वतः गेले, साहेबांनी त्या रस्त्यासाठी खडीकरण मुरमीकरण दहा लाख रुपये दिले. आता पुन्हा कॉलनी ते भाऊसाहेबांच्या घरापर्यंत दहा आणि आता परत वीस लाख रुपये दिले. आणि आता ते पण इलेक्शन झाल्यावर काम चालू होईल. साहेबांनी टोटली चाळीस लाख रुपये मांडेवाडीसाठी दिले. त्यानंतर खळवाडीत पण जवळजवळ तीस ते पस्तीस लाख रुपये दिले. पोखरकर वस्तीमध्ये खडीकरण मुरमीकरण केलं, त्यासाठी परत दहा लाख रुपये आता डांबरीकरणाला दिले. आणि शाळाचा जो रोड आहे त्याला पण दहा लाख रुपये दिले. भेगड वस्ती त्यासाठी दहा लाख, आपला पालखी रस्ता आहे त्यासाठी पाच लाख रुपये.
असा निधी जवळजवळ दोन आठ अडीच कोटीचा हा निधी दिलेला रस्त्यांसाठी आणि अजून पण कामं पेंडिंग आहेत आपली, ते आपल्याला देणार पण आहेत आणि ते मंजूर आहे. आणि त्यात दुसरा विषय असा की आपण आधी ही इमारत पुढे जे पाहतो ही माझी सगळी अर्धवट इमारत होती, फक्त स्ट्रेचर उभं केलेले होतं. साहेबांकडे गेले, साहेब आमची ग्रामपंचायतचं काम अर्धवट आहे पण मला त्याच्यासाठी निधी पाहिजे. साहेबांनी महिला महिला सभागृह म्हणून आणि त्यात मला ग्रामपंचायत दुरुस्ती म्हणून असे वीस लाख रुपये या इमारतीसाठी दिले आणि ते काम पूर्ण झाले. परत नंतर मी गेले, साहेब माझं खालचं काम अर्धवट आहे, पुन्हा त्यांनी दहा लाख रुपये दिले. त्यांच्याबद्दल मला खरंच कौतुक वाटतं आणि मी त्यांना परत मनापासून धन्यवाद देते. आणि त्यांनी असंच गावासाठी आपल्याला, मला अजून काही गोष्टी सांगायच्या आहेत, परंतु त्यांनी आपल्या ह्या दोन ओझर नंबर दोन साठी भरपूर असा अडीच अडीच ते तीन कोटीचा निधी दिलेला आहे. त्यामुळं मी माझ्या सर्व ओझर नंबर दोन तर्फे त्यांचे मनापासून आभार मानते, त्यांना धन्यवाद देते आणि विघ्नहरक प्रार्थना करते की ते जास्तीत जास्त बहुमताने निवडून येतील अशीच विघ्नहर चरणी प्रार्थना करते आणि माझे दोन शब्द थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.